विशाल भाऊ, अरे लाईनचा काही मेळ आहे की नाही राव? सकाळपासून खोकाड्यावाशी बसले. लाईन पाच मिनिटं येते, एक धार पडती, लगेच चालल्या जवळली. अहो तो गहू टाकून डोक्याला पाचशे ताप भुराला.
अरे मग आठ दिवस झाले टप्पा लावून ठेवले म्या, अजून एकदा बी फिरलं नाही ते. काय झालं, माझ्या डोक्याला ताप झाला येले.
अहो असं झालं ना, कसं होईन आपलं? आपल्या बोकांडे पहिलंच कर्ज आहे, आता का फाश्या गाव का आपण?
काय?
आणि यंदा कधी फिटलं नाही ना, पुढच्या वर्षी शंभर टक्के अर्धा एकर ठोकणंच पडतं मला.
अरे बापा, ते कर्ज जाऊ दे तू. ते गाण्याचं बाळ्याचं मॅटर माहिती आहे तुला? काय झालं वावरावून द्यायचं तर?
काय झालं?
अरे कोर्टापर्यंत गेलं त्यांचं मॅटर.
च्या मायला लोकांचं बी अवघड झालं भो. आता आपण एवढे लहानचे मोठे झालो, त्याच्या बांधारे आहे ना, पहिल्यांदा बैल गाड्या होत्या, आता सायकल सुद्धा जात नाही ना. आपले बांधारे पा आणि त्याचे बांधारे पा.
आपला आहे काही कशावर वाद?
तेच म्हणतो ना मी, आपला आतापर्यंत काही वाद नाही आणि इकडून पुढे बी होणार नाही काहीच.
अरे आपली काही अडचणच नाही ना. आपलं कोणी कोकणा जा कोकणा राहा, अरे आपलं घरच्या सारखं आहे ना सगळं. त्यात काय आहे, ते दोघंच चोरा उरले, त्यात त्यात तिसऱ्याचाच फायदा आहे.
तेच म्हणतो ना मी, शेजारी शेजारी भांडणं केले नसते तर गुन्हा ना खाल्ला असतं. सोयर समाज विषय पुढं काय सांगा तुम्हाला.
आप्पा.
तू पोरगा यार ते.
आप्पा.
मायला त्याला शाळा जायला सांगितलं, तिकडे कुठे हिंडू काय तिचं?
आप्पा, अ आप्पा, यायच्या शिवड्यानं आपलं बांध कोरला, लवकर घरी झाला.
अरे घरी काय जातो फोकणीच्या, त्याला इटच आणू आपण. धर धर, पाय धर, पाय धर.
घेऊन गेला.